आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
पंचायत समिती गटात त्यांना निरीक्षक द्यायचं आणि बाकी नऊ माझ्या दक्षिणेच्यामध्ये नऊ नगरपंचायत आहेत, नगरपालिका, त्यांनाही त्या ठिकाणी नऊ ठिकाणी नऊ निरीक्षक देऊन त्यांचंही त्या ठिकाणी काम करण्याचं नियोजन नियोजन झालं, ते आज त्या ठिकाणी जाहीर होणार आहे. आणि निरीक्षकाला सुद्धा साहेब आपण सुद्धा सांगा की ज्या पद्धतीने निरीक्षक आपण नेमतो त्या निरीक्षकानं फक्त त्या गावाला जाऊन तिथल्या चार लोकांना भेटी देऊन जमणार नाही, तर त्या निरीक्षकानं इथून माहिती माहिती त्या मतदारसंघाची, त्या गावातली, त्या त्या जो उमेदवार तुम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी मागायले त्या उमेदवाराची परिस्थिती काय, लोकांचं म्हणणं त्या उमेदवाराबद्दल काय, अशा प्रकारचा सगळा चार्ट आम्ही त्या ठिकाणी जो निरीक्षक जाणार आहे त्यासाठी.
झाल्यावर मी जाईन, दीपावली झाल्यावर करीन. कोणीतरी या तिघापैकी एक जण म्हणाले की दिलेल्या नेत्यांनी ज्याला आपण निरीक्षक म्हणून द्यालो त्यांनी गेलं पाहिजे. ते काम काय आमचं वैयक्तिक नाही, पक्षाचं काम आहे. ज्यांना आपण नगरपालिकेमध्ये निरीक्षक म्हणून पाठवतो आज त्यांची नावं आपण जाहीर करणार आहोत. त्यांनी उद्यापासून त्यांचे काही कार्यक्रम असले तरी गेलं पाहिजे, तिथल्या लोकांना भेटलं पाहिजे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. जिल्हा परिषदेचे पण आपण निरीक्षक करतोय. आम्ही करताना एक असं ठरवलंय की दोन नाव राष्ट्रवादीकडे आकर्षित होत आहे. आपण बघितलं की आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे तीन दौरे आपल्या नांदेडला झाले. माननीय मोहनाना हंबर्डेचा प्रवेश झाला त्यावेळेस एकदा आले, खतगावकर साहेबांच्या प्रवेशाच्या वेळेस आले, शेषरावजी चव्हाणांच्या प्रवेशाच्या वेळेस आले आणि एकापेक्षा एक मोठे कार्यक्रम आपले त्या काळात होत गेले. उद्या पंचवीस तारखेला दादांचे दोन कार्यक्रम नांदेड जिल्ह्यात आहेत. सकाळी दहा वाजता उमरीचा कार्यक्रम आहे आणि उमरीचा झाल्यानंतर देगलूरचा आहे आणि देगलूर करून ते उदगीरला जाणार आहे. आता जेव्हा दादाचे कार्यक्रम नांदेडला व्हायला लागले तेव्हा येणाऱ्याची संख्या लक्षात घ्या. बाहेर कोणाला काय वाटते त्याच्यामध्ये खोलात मला द्यायची गरज नाही, पण हे सगळे ताकदीची माणसं.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले कंधार आणि लोह्याचे आमदार माझे मित्र प्रताप पाटील चिखलीकर साहेब, माझे ज्येष्ठ सहकारी माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णाजी, माजी आमदार देव झांबर्डेजी, सन्माननीय साबदे साहेब माजी आमदार, उपस्थित असलेले दोन्ही अध्यक्ष होटाळकर आणि बाळासाहेब, पक्षाचे सर्व पदाधिकारी, आमच्या भगिनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा वैशालीताई चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित असलेले पक्षाचे सर्व पदाधिकारी, तालुक्याचे सर्व अध्यक्ष.